नमस्कार, माझं नाव इर्शाद शेख. आपण पाहताय मागं स्माईल फाऊंडेशन आणि आदित्य बिर्ला कॅपिटल फाऊंडेशन यांच्या वतीने हा फिरता दवाखाना चालतो आहे. ahmednagarमध्ये 15 झोपडपट्टी भागात गरीब लोकांसाठी हा दवाखाना आपण चालवतो आहे आणि प्रत्येक 15 दिवसानंतर आपली त्या ठिकाणी गाडी जाते. यामध्ये MBBS doctor आहे, नर्स आहे आणि आमचं टोटल 5 जणांचा स्टाफ आहे. तर यात सर्व प्रकारच्या गोळ्या, औषध, सर्व उपचार आपण मोफत करतो आणि त्याबरोबरच महिलांचे, पुरुषांचे रक्तलघवी हे एकूण 30 प्रकारचे टेस्ट आपल्या या गाडीमध्ये होते. ते पण पूर्ण मोफत आपण हे उपचार करतो आहे. याचा उद्देश असाच आहे की एक गरीब लोकांना जे काही औद्योगिक हे आपलं गोळ्या औषध आहे, या दवाखान्यांच्या सुविधा मोफत आणि कमी खर्चात मिळावे, तर यासाठी आपण हे फिरता दवाखाना चालवतो.